शिरपूर तालुक्यात युरिया खताची तीव्र टंचाई जाणवत असून त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे. खरीप हंगाम सुरू असूनही खत न मिळाल्यानं अस्वस्थ झालेल्या शेतकऱ्यानं थेट तहसील कार्यालयांवर धडक दिली. हातात रिकाम्या खताच्या गोण्या घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना आपली व्यथा मांडत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या उद्रेकामुळे तहसील प्रशासन हालचालीत आले. कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत युरिया खताचा पुरवठा लवकरच सुरळीत होईल असं आश्वासन दिले. मात्र जर लवकरात लवकर खत उपलब्ध झालं नाही तर तालुका कृषी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. आंदोलनादरम्यान तालुक्यातील विविध भागातून आलेले शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काही शेतकऱ्यांनी शासनाच्या नियोजन शून्यतेवरही तीव्र नाराजी व्यक्त केली.
गेल्या 15-20 दिवसापासून तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खूप तक्रारी होत होत्या की आम्हाला खतं विक्री दुकानांवर खतं मिळत नाही, विशेषतः युरिया मिळत नाही. आणि मग ह्या संदर्भात आम्ही आज अनेक दुकानदारांना देखील भेटलो, त्यांना जाब देखील विचारला आणि आज तहसीलदारांकडे देखील आलो होतो. योगायोगाने तिथं तालुक्याचे कृषी अधिकारी देखील भेटले. दोघांना शेतकऱ्यांच्या वतीनं जाब विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय कलेक्टर महोदयांनी देखील बफर स्टॉक सोडण्याचे आदेश काल परवाच दिलेले आहेत. आणि आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील आता आम्ही त्यांना जे काही विचारायला होतो, प्रश्न विचारायला होतो, त्याच्यात त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गेल्या आता या आजपासून आम्ही सुरळीत युरिया पुरवठा सुरू चालू करतोय आणि शेतकऱ्यांना आम्ही आता लागलीच त्याच्यामधून हे करू. जे काही अनिश्चितता होती खत भेटण्यामध्ये, ती आज एक शेतकऱ्यांच्या वतीनं एक त्यांच्यातला एक प्रतिनिधी म्हणून, सदस्य म्हणून आम्ही आज आंदोलन केलं. खाली थैल्या घेऊन आलो होतो युरियाच्या आणि भरतील कधी, याच्यामध्ये युरिया किंवा तत्सम खतं भेटतील कधी, तर आज तहसीलदारांशी एक व्यापक चर्चा झाली आणि त्याच्यात कृषी अधिकारी असतील, तहसीलदार यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की आम्ही आत्ताच ह्या मिनिटापासून आम्ही तत्काळ याच्याने आम्ही आज हे खत वाटप सुरू करत आहोत.